मंडळी, आमचं आगळं वेगळं लग्न, धावपळ धमाल नक्की बघायचं. हां, खूप इंटरेस्टिंग असणार आहे व्हिडिओ, आज शेवटपर्यंत बघा. हे हाय, हॅलो, नमस्कार, मी वैभव स्वागत करतो आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर मी आता निघालोय जय जय स्वामी समर्थ सिरियलच्या शूटिंगसाठी. तर चला जाऊया. साडेआठचा कॉल टाईम होता आणि आता साडेआठ वाजलेत आणि मी गेटवर पोहोचलेलो आहे. चला तर जाऊया आतमध्ये. श्री स्वामी समर्थ. सकाळचं सुंदर असं वातावरण आहे आणि स्वामींच्या सीन सीनची सुरुवात झालेली आहे. काय भारी फ्रेश वातावरण वाटतंय बघा. विहिरीत पाणी नाही आहे. आणि हा आहे स्वामींचा मठ. स्वामींच्या मठाच्या बाहेर इकडे लग्नाची जोरदार तयारी चालू आहे. आता लग्न कुणाचं आहे काय हे मी तुम्हाला सगळं सांगणारच आहे, तर पुढे जाऊया. त्यानंतर मी आलो मेकअप रूममध्ये, मेकअप केला, टीका वगैरे लावून घेतला आणि मी रेडी झालो. आणि आज तुम्हाला सांगतो दुपारपर्यंत काहीच नव्हतं. आता दीड वाजले आणि लंच ब्रेक झाला. मी जेवण करून घेतलं आणि आ हे आहे माझं आजचं जेवण. वरण भात वगैरे, भाजी चपाती सगळं होतं. आणि इकडे मी आलो आहे, हा एक कन्हैया, परत इकडे एक सीन चालू आहे. हा आहे बघा नवरा, हा नवरा आणि गजा. इकडे आहे डिरेक्टर सर आणि असिस्टंट डिरेक्टर. लंच ब्रेक झालेला आहे आणि आता इकडे सीन असणार आहे. हा आहे लग्नाचा मांडव, <laughs> ओपन मांडव आहे. खूपच धावपळ चालू आहे बरं का. लग्न म्हटल्यानंतर धावपळ किती असते तुम्हाला माहीत आहे. अहो खोटी नाही, खरोखर धावपळ करावी लागते बऱ्याच गोष्टींसाठी. आणि इकडे बघा, ही केळींची झाडं आहेत, ही मुळापासून आलेली नाहीत, दुसरीकडची केळीची झाडं विकत आणून इकडे असा सेटअप केलेला आहे. आणि ह्याला म्हणतात हाफ राऊंड ट्रॉली. आणि हा बसलेला आहे तो जरा वय जास्त झालेला आहे, पण तो नवरा आहे, जरा समजून घ्या, स्टोरी तशी आहे. आणि त्यानंतर गजाभाऊ त्याला काहीतरी असं शिकवत आहे. आणि ही चालू आहे हाफ राऊंड ट्रॉली. खाली दिसतंय.
सर, आज कसं वाटतं तुम्हाला, आज तुमचं लग्न आहे?
आज मला फार आनंद होतोय की बरीच वर्ष ज्या गोष्टीसाठी मी थांबलो होतो ती आज माझी इच्छा पूर्ण होते.
हम्म. हो, ओके. चेहऱ्यावर आनंद तर खूप दिसतोय तुमच्या.
रिअल लाईफमध्ये नाही पण रिअल लाईफमध्ये तरी होत आहे. आणि त्यासाठी जी काय व्यवस्था केली गेली आहे माझी प्रोडक्शनतर्फे, त्याबद्दल मी प्रोडक्शनचा नेहमी ऋणी राहीन. आणि माझे हे सहकारी माझं क- आपलं लग्न लावण्यामध्ये जी काय माझी मदत करतायत त्यामुळे मला फारच उत्साह माझ्यात निर्माण झालेला आहे.
हे बघा, लग्नाचा सीन आहे तर किती तयारी करावी लागते. सगळे जोरदार फुलांच्या लड्या वगैरे लावलेल्या आहेत आणि ओपन मांडव घातलेला आहे. खूप मेहनत करावी लागते. हे दोघं आहेत आपले मेकअप दादा आणि जोरदार तयारी चालू आहे. तुम्ही पण बघू शकताय.
तयारी चालू आहे. ऑर्गनायझर, स्पॉन्सर,
सुपारीला आहे ना वि- अ, विकास सुपारी पान.
लग्नाची धावपळ चालू आहे जरा.
पान सुपारी दोन.
हे बघा, भटजी इकडे लग्नाला आलेले आहेत आणि दुसरी पूजेची ऑर्डर घेत आहेत. म्हणजे हे असंच काम आहे ना सगळे. बघा, आता ऑर्डर कॅन्सल केली, इकडे लग्न लावायचं राहिलं आणि तुम्ही दुसरी ऑर्डर घेताय.
नाही हो, मी ऐसा नाही करत साहेब, मला माफ करा.
चला या.
माफ करा. हे बघा,
याला द्या रे धोतरबंडी घालून उभा करून.
ये मेकअप दादा ऐसे ही परेशान करते हैं, एक बार लगाएंगे एक बार निकालेंगे.
काय ऑफ फाईट द्यायची?
इकडे नवरी आलेली आहे.
हा बघा टपू हे अंतरपाट धरणार आहे. चला ते अंतरपाट तर द्या. अरे
अक्षदा मिळालेल्या आहेत. आता लवकरच लग्न असणार आहे.
नाव घेतो, थांब ना.
मेथीची भाजी सोडू ना आणि हांड्यावर हांडे सात.
घेऊ.
हा, घ्या घ्या घ्या, नाव घ्या सर.
उन्हाळ्यानंतर येतो पावसाळा. पावसाळ्यात पाणी साचलं, पावसात झाल्या बेंडक्या.
हा एंडचा आवाज दाखवू शकत नाही, <laughs> सॉरी. बघत रहा आपली सर्वांची आवडती लाडकी मालिका जय जय स्वामी समर्थ, रात्री आठ वाजता कलर्स मराठीवर. आणि आता कसा सीन झालेला आहे हे सगळे आम्ही बघत आहोत. इकडे पिवळ्या शर्टात आहेत ते आमचे दिग्दर्शक दिगंबर फचाटे सर आहेत. बाजूलाच आमचे D O P cine photographer Rupesh Tatkari sir आहेत. आणि हे सगळे आमचे टीम मेंबर, कलाकार असतील, तंत्रज्ञ असतील आणि सगळे लोक असे आम्ही मिळून सीन बघत आहोत.
ते आज पकडलेली ते आणि पाय आणि तिने एक सुप गजाचा पाय हाताने हे केलं, सुपारी उडवली एक.
हे आम्ही काय करतोय ते तुम्हाला समजणार नाही, ते तुम्हाला टी व्हीतच बघावं लागेल. आता हे आम्ही round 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 stop round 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 stop हे असं खेळतोय खेळतोय म्हणजे एक सीन घेतोय. किती मेहनत आहे आता तुम्हाला ते कळेल, टी व्हीत बघितल्यानंतरच कळेल. वेगवेगळ्या अँगलने असे सीन घ्यावे लागतात, खूप मेहनत असते.
आपण अजून ते सीन घेतलाच नाही, आपण बाकायला भोवती.
डिरेक्शन डिपार्टमेंट असेल, लाईट डिपार्टमेंट असेल, बघा डी ओ पी डिपार्टमेंट म्हणजे पूर्ण त्यांची टीम किती मेहनत करावी लागते छोट्या छोट्या सीन घेण्यासाठी वेगवेगळ्या अँगलनी.
बघा, हे बघा पाकळ्या कशा.
आणि बऱ्याच गोष्टी शिकायलाही मिळतात. आणि इकडे नवरीचा एक असा वेगळा सीन चालू आहे. आता ते मी आता काय सांगणार तुम्हाला, तुम्ही टी व्हीतच बघा, म्हणजे आपल्या कलर्स मराठीवर जय जय स्वामी समर्थ मालिकेमध्ये. आणि हे आपले रुपेश दादा आहेत बघा, डी ओ पी, खूप भारी सीन घेत आहेत. आणि असं वातावरण होतं ना, खरंच असं वाटत होतं की लग्नच चालू आहे कुणाचं तर. <laughs> सहा वाजलेत, सहा वाजून दहा मिनटं झालेले आहेत आणि आता पॅकअप झालेला आहे. तर चला आता चेंज करूया. हॅलो गाईज, सेटवरनं आलो आणि जरा मोबाईल घेऊन टाइमपास करत बसलो. तेवढ्यात खूप झोप आल्यावानी झालं. मी मी जरा पडलो. मी आता बघतोय तर नऊ वाजलेत आणि एक दीड तास झोपलो असेल. आत्ता पाणी आलं, पाणी भरून घेतलं. तर आता जरा थोडं फ्रेश झालो आणि म्हटलं चला बहिणीकडे जाऊन जरा जेवण करून येऊया, ती ही वाट बघत बसली असेल. तर गाईज मी आता निघालो आहे माझ्या बहिणीकडे जेवण करायला. थोडं झोपलो, जरा बरं वाटलं. दिवसभर काही शूट केलेलं, कधी झोप लागली हेच कळालं नाही मला. बहिणीनं आज पंजाबी पालक अशी पातळ भाजी बनवलेली आणि खीर बनवलेली, मस्त जेवण होतं.
हॅलो गायज, आत्ता मी जेवण करून माझ्या रूममध्ये आलेलो आहे. तर आजचा व्हिडिओ, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा आणखीन एका अशाच व्लॉगमध्ये. धन्यवाद.